नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये दर रविवारी तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर आजही मी तुमच्यासाठी सोप्या पद्धतीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण बनवणार आहोत केळीची बर्फी बनवणार आहोत. इथं मी पिकलेले चार केळी घेतलेले आहे. एक वाटी एवढं गव्हाचे पीठ घेतलेले, मोठी वाटी, अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे, एक कप एवढं दूध घेतलेलं आहे. इथं मी गूळ घेतलेला आहे, त्याला कापून घेतलेले आहे, बारीक बारीक कट करून घेतलेले आहे. एवढं अर्धी वाटीच्या वर येतो. इथं मी त्याच्यामध्ये ऍड करण्यासाठी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. मी इथं काजू घेतलेले आहे, त्यांना कट करून घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे, विलायची पूड टेस्ट येण्यासाठी छान, आणि थोडंसं फूड कलर घेतलेला आहे मी, आणि अजून चांगला टेस्ट यावा म्हणून मी इथं व्हॅनिला एसेन्स घेतलेलं आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरू करूया. सर्वात आधी आपल्याला केळींना मॅश करून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमध्येही दळू शकता, पण मी इथं मॅशरने मॅश करून घेते. पूर्ण बारीकपणे मॅश करून घ्यायचे. मी आधीच केळी सोलून ठेवल्या होत्या. बघा, पूर्ण मॅशरने मॅश होऊन जात आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्येही करायची गरज नाही. तुम्ही भरपूर केळीच्या रेसिपी बघितल्या असतील. आता ही अशा प्रकारे तुम्ही बर्फी ट्राय करून बघा. पूर्ण केळी मॅश झालेल्या आहेत आपल्या. आता आपली रेसिपीची सुरुवात करूया आपण. अशा प्रकारे पूर्ण मॅश करून घ्यायचे आहे. इथं मी कढई तापवायला ठेवून दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खोबरंही लागणार आहे. मी साहित्य तुम्हाला दाखवण्याची चुकली. मी इथं बाहेर जे पॅकेटमध्ये मिळतं ते खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. तुम्ही घरचंही वापरू शकता. आपली कढई चांगली तापू द्यायची आपल्याला. आपली कढई तापली की त्याच्यात आपल्याला एक चमचा एवढं तूप टाकायचं आहे. तूप तापू द्यायचे आहे. तूप तापल्यावर त्याच्यात आपल्याला एक गव्हाचे पीठ टाकायचे आहे. थोडं थोडं करून पीठ टाकते मी. गव्हाचे पीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही काही टिप्स फॉलो केल्या तर व्यवस्थितपणे तुमची बर्फी बनेल. पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे बघा. असं थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता याला आपण काढून घेऊ साईडला, एका भांड्यात काढून घेऊ. आता पुन्हा एकदा याच्यात आपण तूप टाकू. थोडंसं अर्धा चमचा इतकं तूप घेतलेलं आहे मी. तर रवा भाजून घ्यायचा आपल्याला.
रवाही थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला हे रवाही लालसर करून घ्यायचे आहे, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला रवाही भाजला गेला आहे, तर एका साईडला काढून घेऊ. आता याच्यात आपल्याला मी इतकंच पाणी टाकते, मी याच्यावर जास्त काही पाणी टाकत नाही, थोडंसंच पाणी टाकते जेणेकरून आपला गूळ लवकर मेल्ट होईल. गोड तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. गूळ वितळून घ्यायचे आपल्याला. त्याला काय आपल्याला असं तार काही येऊ द्यायची गरज नाहीये, आपल्याला फक्त वितळायचे ते आपोआप होऊन जाईल. आता आपण त्याच्यात आपलं भाजलेले पीठ टाकायचे, सर्व एकत्रित करून घेऊ. व्यवस्थितपणे सर्व एकत्रित करून घ्यायचे. आपण आधीच पीठ भाजलेलं होतं म्हणून थोडं काय भाजायची गरज नाही, फक्त मिक्स करायचे आपल्याला. आता याच्यात आपल्याला आपले मॅश केलेले केळी टाकायचे आहेत. केळी आपण मिक्स करून घेतलेले आहे. तर याच्यात आपण खोबऱ्याचे किस टाकू. इथं अर्धे वाटेला कमी एवढं खोबऱ्याचे किस वापर केलेला आहे. वाटलं तर अजून ऍड करू आपण, अजून थोडंसं ऍड करते खोबरं. आता याच्यात आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध कुठलंही घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. सर्व एकत्र करून घेऊ. हा आपला फूड कलर आहे, थोडासा हा फूड कलर ऍड करू. फूड कलर मिक्स होण्यासाठी मी त्याच वाटीत थोडं अजून दूध घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही फूड कलर टाकू शकता, याच्याने रंग छान येतो. नाही तर केसर असेल तुम्ही केसरही ऍड करू शकता. इथं आपण पिकलेल्या केळीची बर्फी बनवतो म्हणून मी येलो कलर ऍड केलेला आहे. आता याच्यात आपले ड्रायफ्रुट्स टाकू आपण.
सर्वात मेन म्हणजे वेलदोडाची पूड. सुगंधही छान येतो, टेस्टही छान येते. आणि अजून याची चव वाढवण्यासाठी याच्यात मी व्हॅनिला एसेन्स टाकते. फक्त तीन चार थेंब एवढं व्हॅनिला एसेन्स टाकलेलं आहे. सर्व एकत्र करून घेऊ. आता लास्टमध्ये आपण याला पुन्हा थोडंसं तूप टाकू, एक चमचा इतकं. पुन्हा एकदा एकत्र करून घेऊ. इथं अगदी कमी तुपाचा वापर केलेला आहे मी. सर्व एकत्र झालेलं आहे. आता इथं मी एक ताट घेतलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण ताटात काढून घ्यायचे आहे. त्याआधी आपण ताटाला तूप लावून घेऊ. इथं मी ताटाला तूप लावून घेते. मी आधी ताटाला तूप लावून घेतलेले आहे. आता हे मिश्रण काढून घेऊ आपण. जे फ्लेम बंद केली आहे. आता हे मिश्रण आपण याच्यात काढून घेऊ. गरम आहे, आपल्याला गरम गरमच थापायचं आहे. असं हाताने थापून घ्यायचे. हाताने चटका लागत असेल आपण अशा प्रकारे एक फ्लॅट ताट घेऊन घेऊ. त्या ताटाने दाबून घेऊ. अशा प्रकारे पसरवलं जाईल. ताटाने दाबल्यावर कसं एकसारखी साईज येईल. अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचे. बघा, इतकी जाड लेअर ठेवलेली मी. आता याला थंड व्हायला ठेवून देऊ, मग आपण कट करू. बघा, तयार आहे आपली केळीची बर्फी. तुम्ही याला केळ्याची पेढीही म्हणू शकता. पिकलेल्या केळी असतील तुमच्याकडे तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. खूप छान लागते, चविष्ट लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझे चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन पद्धतीच्या ज्या मी सोप्या पद्धतीच्या रेसिपी बनवते त्या तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.